मला कस्टमरने बोलवलं होतं लोकेशन बघायला, जिथे त्यांचं डेकोरेशन करायचं आहे, पण काय ते तर आलेच नाही. खूप वेळ मला वेट करावं लागलं, त्यानंतर ते आले. कामात काम म्हणून मी माझी हेअर कटही करून घेतली ह्या प्रथमेशकडून. रस्त्यामध्ये भेटले होते काका, त्यांनी मला लिफ्ट मागितली आणि मी दिलीही. हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी जाणार आहे भोसरीमध्ये, एका कस्टमरचं डेकोरेशन आहे, तर ते म्हटले लोकेशन बघायला या, त्यासाठी मी जात आहे आणि कामात काम म्हणून मी माझी हेअरकट पण करून घेणार आहे. खरं तर मला मागच्या शुक्रवारीच हेअरकट करायला प्रथमेशकडे जायचं होतं भोसरीला, पण त्या दिवशी होतं शुक्रवार आणि शुक्रवारी होती अमावस्या, त्यानंतर होतं शनिवार आणि त्यानंतर होते मग मला इव्हेंट्स, मग काय वेळच नाही मिळाला, मग आता जावं लागतंय. बरं झालं कामात काम माझी मीटिंग पण आहे, मग त्यामध्ये माझं हे दोन्ही काम. कस्टमरला कॉल करून सांगितलं मी निघाले, तर ते म्हटले की आम्ही बाहेर गेलेलो आहे, आम्हाला यायला थोडा वेळ लागेल. तर म्हटलं तोपर्यंत आपण हेअरकट करून घेऊ प्रथमेशकडून. तुम्ही म्हणाल की चिखलीमधून फक्त हेअरकटसाठी भोसरीला येणं परवडतं का, पण असं परवडायचा विषय नाही आहे. पण मी प्रथमेशकडून खूप दिवसापासून हेअरकट करून घेते. त्याची पहिले शॉप होती आमच्या शॉपच्या जवळच, आता तो इकडं शिफ्ट झाला आहे भोसरीला. हा आहे माझा लुक हेअरकटच्या अगोदरचा, नंतरचा बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. सलूनवाले तर भरपूर आहेत, मी अगोदर तसं जावेद हबीबमधून करून घेत होते, पण ते मला थोडं लांब पडतं, त्यामुळे मग प्रथमेशची शॉप आमच्या जवळच होती, तर मग त्याच्याकडून करून घेतली एकदा, तर मला त्याचं काम आवडलं, मग त्यामुळे मग मी आता रेग्युलर याच्याकडेच येत असते. आता 2 वीक अगोदरच माझी एक फ्रेंड होती शिवानी म्हणून, तिनं सुसाईड केलेलं आहे आणि हा तिच्या घराजवळच राहतो, त्यामुळे आम्ही त्या गप्पा मारत होतो, कारण त्याला जास्त गोष्टी माहिती आहे, काय झालं होतं काय नव्हतं झालं. माझ्या हेअरकटला लागतो कमीत कमी 1 तास आणि प्रथमेश सगळं व्यवस्थित करून देतो दरवेळेस. माझी हेअरकट करून आणि आमच्या गप्पा आवरून मी निघाले. ही अशी केली माझी हेअरकट. सेट करून काही फायदा नाही, आता मला हेल्मेटच घालायचं आहे. त्यानंतर मी केला त्या डेकोरेशनवाल्या सरांना कॉल, तर त्यांना आणखी थोडा वेळ बाकी होता, तर मी म्हटलं लोकेशनपर्यंत जाऊन बसते. रस्त्यामध्ये भेटले एक काका, त्यांनी लिफ्ट मागितली आणि मी दिलीही. त्यांचं लोकेशन थोडंसं वेगळ्या साईडला होतं माझ्या लोकेशनपेक्षा, तरीही मी त्यांना सोडलं. त्यानंतर इथं आले. कस्टमर आणखी घरी पोहोचलेले नाही म्हणून मी इथं वेट करत बसले होते थोड्या वेळ. त्यानंतर मला त्यांनी सांगितलं की भोसले सहर गार्डन आहे, तिथे तुम्ही जवळ या, माझं घर तिथून जवळच आहे. माझ्या मोबाईलला होती कमी चार्जिंग आणि आता चार्जर मी आणलं पण नव्हतं सोबत. मी तसं कस्टमरला कॉल करून अगोदरच सांगितलं होतं. लोकेशन बघितलं, थोडा वेळ डिस्कस केलं आणि त्यानंतर मी निघाली आता घरी जायला. मोबाईल झाला होता डिस्चार्ज, त्यामुळे ते व्हिडिओ काही करता नाही आले. रस्त्याने घेत होते मी सेल्फी व्हिडिओ, त्यात मागून आली पोलिसांची गाडी, मोबाईल लगेच ठेवून दिला. म्हटलं व्हिडिओ करताना बघितलं तर मला ओरडतील विनाकारण. आता मी पोहोचले माझ्या एरियामध्ये. आता मला जाताना घरी काहीतरी सामान घेऊन जायचं आहे.
त्यासाठी आली आहे मी ह्या काकाच्या शॉपमध्ये. जास्त काही सामान घ्यायचं नव्हतं. माझं पीठ संपलेलं होतं गव्हाचं, ते दळायला टाकलं आणि विम जेल घेतलं आणि दूध घेतलं आणि निघाले घरी. एवढ्यासाठीच काय प्लास्टिक बॅग घेणार, त्यामुळं मी ते तसंच घेतलं आणि हुडीच्या पॉकेटमध्ये टाकलं.